चार वर्षांची चिमुरडी आणि चाळीस टाके. बुलढाण्यातील चार साडेचार वर्षांची चिमुरडी एका नराधमाची शिकार झाली आहे. या लहान मुलीचे बालपण हिरावून घेत या नराधमाने तिच्यावर अतिशय क्रूरपणे अत्याचार केले आहेत. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय आहे ते पाहूयात. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. बुलढाण्यातील संग्रामपूर तालुक्यातील टुनकी गावातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. एकवीस वर्षीय नराधमाने चार ते साडेचार वर्षीय मुलीला गावाजवळ असलेल्या संत्र्याच्या शेतात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले आहेत. मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर येणाऱ्या संग्रामपूर तालुक्यातील टुनकी गावात ही घटना घडली असून सुनील कालुसिंग निगवाले असं या नराधमाचं नाव आहे. तर सदर आरोपी मध्य प्रदेशातील डोईफोडिया गावचा रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणात समोर आलेल्या माहितीनुसार पीडित बालिकेवर अकोला येथील सर्वोपचार शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून तिची प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर पीडित चिमुकलीची प्रकृती चिंताजनक असून चिमुकलीला जवळपास चाळीस टाके लागल्याचं समजतंय. सध्या या चिमुकलीला डॉक्टरांनी अंडर ऑब्झर्वेशन ठेवलं आहे. चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराची घटना समोर येताच या प्रकरणी सोनाळा पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केली आहे. दरम्यान Buldhana जिल्ह्यात अलीकडे महिलांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचारांच्या घटनेत सातत्याने वाढ झाल्याचे पुढे येत आहे. अशातच पुन्हा एकदा अवघ्या चार वर्षीय चिमुरडीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. तर सध्या या प्रकरणाचा अधिक तपास Police करत असून त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या, या प्रवृत्ती अशाच ठेचून काढल्या पाहिजेत अशा प्रतिक्रिया समाजातून उमटत आहेत.